मुंब्रा मतदारसंघाचे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना त्यांच्याच समर्थक आठ नगरसेवकांनी धक्का दिलाय. पण त्यांना सावरून पवारांच्याच राष्ट्रवादीत खेचून धरण्याऐवजी जितेंद्र आव्हाड यांना चिंता लागून राहिलीय ती योगी आणि शहा यांच्यातल्या बिनसल्याची. कळवा मुंब्रा परिसरातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या आठ माजी नगरसेवकांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश केला. अजितदादांनी त्यापैकी अनेक पदाधिकाऱ्यांची विविध पदांवर नेमणुका करून टाकल्या. या निमित्तानं अजित पवार गटानं जितेंद्र आव्हाड यांना जोरदार धक्का दिलाय. पण या नगरसेवकांना पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खेचून धरण्यात जितेंद्र आव्हाड यांना अपयश आलंय. अजित पवार यांच्या मुंबईतील देवगिरी या निवासस्थानी मंगळवारी रात्री हा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम झाला. यावेळी कळव्यातील माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बेर्डे, नगरसेविका रीटा यादव, परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, समाजसेवक राजनाथ यादव आणि मुंब्र्यातील नगरसेविका रुपाली गोटे, नगरसेविका आशरीन राऊत, समाजसेवक इब्राहिम राऊत, नगरसेवक शेख जफर नोमानी, नगरसेविका हफिजा नाईक, समाजसेविका नेहा नाईक, समाजसेवक काफिल शेख, नगरसेविका अन्सारी साजिया, परिवहन सर्जराज, समाजसेवक राजू अन्सारी, समाजसेवक सर्जराज अन्सारी, नगरसेविका हसीना अब्दुल, अजित शेख, समाजसेवक अजित शेख, मुमताज शहा, मेहफूज मामा, शेख जाफर नोमानी यांची मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदी, मुमताज शहा यांची जिल्हा सरचिटणीस मुंब्रा कळवा प्रवक्तेपदी, मेहफूज शेख यांची शीळ डायघर ब्लॉक अध्यक्षपदी, सय्यद शमवील यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदी अजितदादांनी नियुक्ती केली आहे. एवढं सगळं घडत असताना जितेंद्र आव्हाड गेले पाच सहा दिवस काहीच करू शकले नाहीत. पवारांच्या राष्ट्रवादीला आपल्याच विधानसभा मतदारसंघात झालेलं हे डॅमेज ते रोखू शकले नाहीत. पण आव्हाडांनी भाजपच्या मुख्यमंत्री परिषदेतला एक ग्रुप व्हिडिओ शेअर करून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यात काय बिनसलंय असा तथाकथित खोचक सवाल करणारं एक ट्विट केलंय. त्यामुळे आव्हाड यांना स्वतःच्याच मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे डॅमेज रोखता आलं नाही, पण ते भाजपमधल्या कथित मतभेदांकडे बोट दाखवत आहेत. यातल्या विसंगतीमुळे सोशल मीडियात अनेकांनी आव्हाड यांची खिल्ली उडवली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.